Pune महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात आपल्याच पक्षाच्या उमेदवाराचा एबी फॉर्म चक्क गिळून टाकणाऱ्या उमेदवाराने अखेर निवडणुकीतून माघार घेतली आहे. एकनाथ शिंदे यांनी थेट कॉल केल्यानंतर उमेदवाराने आपला बंडखोरीचा पवित्रा मागे घेतला आहे. पुण्यातील सहकारनगर पद्मावती प्रभाग क्रमांक छत्तीस मधून शिवसेनेने सुरुवातीला मच्छिंद्र ढवळे यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यानंतर याच प्रभागातून उद्धव कांबळे यांनाही एबी फॉर्म देण्यात आला. यामुळे पक्षात मोठा पेच निर्माण झाला होता. अर्जांच्या छाननी दरम्यान ढवळे यांची उमेदवारी कायम राहणार असल्याचे दिसताच संतप्त झालेल्या उद्धव कांबळे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या हातातील ढवळे यांचा मूळ एबी फॉर्म हिसकावून घेतला. पोलिसांनी पाठलाग करण्यापूर्वीच कांबळे यांनी स्वच्छतागृहात जाऊन त्या अर्जाचे तुकडे केले आणि ते गिळून टाकल्याचं वृत्त आहे. या प्रकाराने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणी निवडणूक अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून कांबळे यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी उद्धव कांबळे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अखेर एकनाथ शिंदे यांनी थेट उद्धव यांना फोन केला. उद्धव, तू घाबरू नकोस, तुझ्यावर अन्याय होऊ देणार नाही. भविष्यात तुझा योग्य विचार केला जाईल, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी त्यांची मनधरणी केली. पक्षाचा आदेश मिळाल्यानंतर कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. यावेळी माध्यमांसोबत बोलताना उद्धव यांना अश्रू अनावर झाले. एकनाथ शिंदे हे अनाथांचे नाथ आहेत. गोरगरीब कार्यकर्त्यावर ते अन्याय होऊ देणार नाहीत हा विश्वास आहे. त्यांच्या शब्दाचा मान राखून मी माघार घेत आहे, अशी प्रतिक्रिया उद्धव कांबळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.